आज अनेक मान्यवरांचा इथं सत्कार झाला. हा सत्कार करत असताना त्याच्यामध्ये अनेकांचं योगदान किती मोठ्या प्रमाणावर आहे हे आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आजच्या सोहळ्यामध्ये चार चौघांचा त्या ठिकाणी सत्कार झाला. पहिले म्हणजे महाराष्ट्राचे आताचे सर्वात वरिष्ठ संपादक आचार्य अत्रे यांच्या छत्रछायेमध्ये जे घडले, महाराष्ट्रातील आत्ताचे अनेक महत्त्वाचे पत्रकार घडवण्याचं काम ज्यांनी केलं ते मधुकर भावे सर. नंतर 20व्या शतकातील महाराष्ट्राचा सामाजिक आणि राजकीय इतिहास ज्यांनी आपल्यासमोर मांडला आणि वारकरी संप्रदाय हाच महाराष्ट्राच्या सामाजिक आणि सांस्कृतिक गोष्टीचा कणा आहे ही मांडणी ज्यांनी केली ते ज्येष्ठ साहित्यिक सदानंद मोरेजी आणि ज्यांच्या चित्रपटांनी आपल्या सर्वांच्या पिढीला नव्हे तर पूर्ण भारताला प्रोत्साहित केलं, ज्यांच्या चित्रपटातून सर्व धर्माला जोडण्याची मांडणी, जातीय सलोखा निर्माण करण्याची मांडणी ही ज्यांनी केली आणि चित्रपट हे देखील समाजाला एकत्र आणण्याचं एक जबरदस्त माध्यम आहे हे दाखवून दिलं ते ज्येष्ठ पटकथा लेखक जावेद अख्तर साहेब. या सर्वांचं मी इथं मनापासून स्वागत करतो. त्यांना आज पुरस्कार दिल्याबद्दल, ते तर पुरस्कारापेक्षा मोठे आहेत, त्यांना हा पुरस्कार दिल्यामुळं त्या ठिकाणी पुरस्काराची उंची वाढली असं माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी समजतो. आणि त्याच्यामुळं इथं यांचं स्वागत करत असताना जावेदजींना मी विशेष करून सांगू इच्छितो की अमर अकबर ऍंथोनी या चित्रपटाप्रमाणेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आम्ही सगळेजण सर्वांना सोबत नेणं हीच आमच्या पक्षाची परंपरा आहे आणि आम्ही ती जपणार आहे. त्याच्यामध्ये कुठेही त्याच्यामध्ये अडचण आम्ही येऊन देणार नाही, ही पण बाब मी आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करू इच्छितो.